घनसांगवी तालुक्यामध्ये सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला असून यामध्ये घनसांगवी नगर पंचायतचे ध्वजारोहण नगरसेविका सौ राजश्रीताई प्रल्हाद नाईक यांच्या हस्ते झालं. यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, सर्व आजी माजी नगरसेवक, शहरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मंगू जळगाव ग्रामपंचायतचे ध्वजारोहण सरपंच राजू वाडेकर यांच्या हस्ते झालं. तसंच बोलेगाव येथील ध्वजारोहण सरपंच सौ मालनबाई प्रभाकर पवार यांच्या हस्ते झालं आणि बहिरेगाव ग्रुप ग्रामपंचायतचे ध्वजारोहण सरपंच सौ संगीता अशोक बोरकर यांच्या हस्ते झालं. तर गुरुपिंपरी येथील ध्वजारोहण सरपंच आणि उपसरपंच सुनील कोल्हे यांच्या हस्ते झालं. तसंच जगदंबा बहुउद्देशीय महात्मा फुले इंग्लिश स्कूल राणी उंचेगाव येथील ध्वजारोहण अध्यक्ष विठ्ठलराव खैरे यांच्या हस्ते झालं असून त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण केलं असता त्यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे कमी होत चालली आहे. कारण शासनानं चौथी बोर्ड परीक्षा रद्द केली, नंतर सातवी बोर्ड परीक्षा रद्द केल्यामुळं मुलं पाहिजे तेवढं गुणवंत होत नाही असं यावेळी ते म्हणाले.
नंतर सातव्या वर्गाला बोर्ड होतं, नंतर मॅट्रिकला बोर्ड होतं. प्रत्येक तीन वर्षाला बोर्डाची परीक्षा असल्यामुळे आपल्याला स्वतःला अशी भीती वाटत होती की आपण जर चौथ्या वर्गात नापास झालो तर आपल्याला घरी गेल्याच्या नंतर पप्पा बोलतील, शिक्षक बोलतील, सर्व विद्यार्थ्यांमध्ये आपला अपमान होईल आणि परत त्या वर्गात बसावं लागेल. माझा तर असं असा अंदाज आहे की इथे बसलेले जेवढे पालक आहे, तुम्ही आता आमच्या नंतरच्या पिढीमधले, पण माझ्या पिढीमध्ये बरोबरीचे आहे, त्यांनी प्रत्येकानं सांगावं. मी तरी स्वतः मी नापास झालो नाही, पण माझा एक भाऊ माझ्या बरोबर, सातवीतला माझा भाऊ माझ्या बरोबर, त्यांनी सहावीत बसवण्यासाठी तीनदा आणला होता. मग त्यानंतर त्या माझ्या भावाला असं वाटलं की आपण नेहमी नेहमी नापास व्हायलो, म्हणून ते नेहमी अभ्यास करीत गेले. त्याच्यानंतर या शिक्षणामधून आज रोजी असं ठरवलं त्यांनी की ज्या मुलाला मॅट्रिक पर्यंत नापासच करायचा नाही अशा मुलाला डायरेक्ट अकरावी बारावीचा अभ्यासक्रम सुद्धा अति हार्ड ठेवला आणि तो कार्यक्रम हार्ड ठेवल्यामुळं, अभ्यास कार्यक्रम हार्ड ठेवल्यामुळं पाल विद्यार्थ्याला अकरावी बारावीमध्ये काहीही समजत नाही, जेणेकरून आपल्या सगळ्या बहुजनाचे मुलं अनाडी राहून उच्च शिक्षित जे लोक आहेत, जे बाहेर शिकू शकतात, अशा मुलाला जास्त मार्क मिळून वरिष्ठ पातळीवर त्यांचेच मुलं बसतात आणि आपले मुलं इकडंच मग जनावराकडं, ढोराकडं, इकडं तिकडं जावं लागतं. त्याचं कारण या शासनाने, या सरकारने हे जे कोणी काढलंय चला, आपलेच मामा मामशे आमदार सगळे आपलेच आहे, पण यांच्याकडनं कायदा पास करून घेतला जातो. तर माझा असा आरोप आहे की यांनी बोर्डाच्या परीक्षा जशा असतात तशा ज्या मुलाला काही येत नाही त्यालाही नापास करायचंच नाही, सरळ मॅट्रिक पर्यंत पास करत चालायचं.
प्रतिनिधी संतोष तळपे, तालुका घनसांगवी, जिल्हा Jalna, N T V news Marathi.